मंडळींनो, कल्पना करा, जर पंतप्रधान, मुख्यमंत्री किंवा कोणतेही मंत्री गंभीर गुन्ह्याच्या आरोपाखाली अटक झाले तर काय होईल? आजवर असं झालं की तो नेता तुरुंगात गेला तरी पदावरच राहिलाय. पण आता सरकार म्हणतंय की ते दिवस संपलेले आहेत. नवा कायदा येतोय, तीस दिवस तुरुंगात राहिला तर एकतीसाव्या दिवशी खुर्ची रिकामी होणार. हा बदल इतका मोठा आहे की भारतातल्या लोकशाहीचं चित्रच बदलू शकतं. नमस्कार, मी कृतिका आणि तुम्ही बघता TrendyGappa. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी काल संसदेत तीन नवीन विधेयक सादर केले आहेत. चला ती एक एक करून समजून घेऊयात. पहिलं काय आहे? केंद्रशासित प्रदेश सरकार विधेयक दोन हजार पंचवीस. केंद्रशासित प्रदेशामध्ये जर मुख्यमंत्री किंवा मंत्री गंभीर गुन्ह्यात अटक झाला आणि सलग तीस दिवस तुरुंगात राहिला तर एकतीसाव्या दिवशी त्याला पदावरून काढून टाकलं जाईल. एकशे तीस संविधान दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस हे सर्वात महत्त्वाचं आहे, कारण यात पंतप्रधान, केंद्रीय मंत्री, राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्यमंत्री या सगळ्यांनाच तरतूद लागू होणार आहे. म्हणजे देशातील कोणत्याही स्तरावरील मंत्री आणि मुख्यमंत्री अटकेत असला तरी एकतीस दिवसानंतर खुर्ची आपोआप रिकामी होईल. जम्मू आणि काश्मीर पुनर्गठन विधेयक दोन हजार पंचवीस यामध्ये दोन हजार एकोणीसच्या कायद्यात बदल होणार आहे. आता जे अँड केचे मुख्यमंत्री किंवा मंत्री जर गंभीर गुन्ह्यात अटक झाले तर त्यांनाही हाच नियम लागू होईल. गंभीर गुन्हा म्हणजे असा गुन्हा ज्यात पाच वर्षाचा तुरुंगवास होऊ शकतो. आता याचा परिणाम कोणावर होणार आहे? नागरिकांच्या दृष्टीने लोकांना वाटेल भ्रष्टाचार, मनी लॉन्ड्रिंग, गंभीर गुन्ह्यातील नेते खुर्चीत बसणार नाही, लोकशाही शुद्ध होईल. नेत्यांच्या दृष्टीने हे त्यांच्यासाठी धोकादायक आहे, कारण अजून केस सिद्ध झालेली नसते, फक्त अटक आणि तीस दिवस कोठडी पुरेशी असते. म्हणजेच आरोप चुकीचे असले तरी खुर्ची गेली. आता संपूर्ण राजकीय व्यवस्थेत हा कायदा लागू झाला तर देशाच्या सत्ता समीकरणावर थेट परिणाम होईल, कारण सत्ता गमावणं म्हणजे पक्षाचं राजकीय भविष्य बदलणं. चला याचे फायदे आणि धोके बघूयात. आता याचे फायदे काय आहेत? लोकांना संदेश जाईल की कोणीही कायद्याच्या वर नाही. अटकेत असलेले मुख्यमंत्री, मंत्री पदावर राहण्याची प्रथा संपेल, म्हणजे शासनाची प्रतिमा स्वच्छ ठेवण्यात मदत होईल. आता याचे धोके काय आहेत? अजून न्यायालयीन सुनावणीच झाली नाही तरी नेत्यांची खुर्ची जाते, म्हणजे आरोप आणि राजकीय मृत्यू होईल. केंद्रीय तपास यंत्रणांचा वापर करून विरोधकांना टार्गेट करण्याचे शस्त्र मिळू शकतं, म्हणजे लोकशाहीत आरोप आणि दोष सिद्ध यातला फरक धूसर होण्याची भीती आहे. आता यामागचा राजकीय संदर्भ समजून घ्यायला हवा. अरविंद केजरीवाल पदावर असतानाच अटक झालेले पहिले मुख्यमंत्री आहेत. त्यांनी सहा महिने तुरुंगात राहूनही राजीनामा दिलाच नाही. सेंथिल बालाजी तब्बल दोनशे एक्केचाळीस दिवस तुरुंगात राहूनही मंत्रिपदावर होते. अशा प्रकरणामुळे सरकारला वाटलं की लोकशाहीवर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं, म्हणून हा कायदा सुशासन म्हणून मानला जातोय. पण विरोधक म्हणतात हे खरं बीजेपीचं राजकीय हत्यार आहे, कारण तपास यंत्रणा कोणाच्या हातात आहे? केंद्र सरकारच्या. म्हणजे नेत्यांना तुरुंगात ठेवून तीस दिवसांनी खुर्ची हिसकावून घेणं हे भीती विरोधक व्यक्त करत आहेत. म्हणजे थोडक्यात काय, हा कायदा एकीकडे लोकशाहीला स्वच्छ करेल, पण दुसरीकडे राजकारण आणखी कटू करू शकतो. हा कायदा लागू झाला तर भारताच्या राजकीय संस्कृतीत मोठा बदल होईल. आतापर्यंत नेते दोषी ठरल्यानंतरच पदावरून हटवले जात होते, पण आता फक्त अटक आणि तीस दिवस कोठडी पुरेशी ठरते. म्हणजे निर्दोष जोपर्यंत दोषी सिद्ध होत नाही हा तत्वच प्रश्नाखाली होईल. ही लोकशाही शुद्ध करण्याची पावलं आहेत का?
की विरोधकांना संपवण्यासाठी नवं हत्यार? हा पुढच्या महिन्यात चर्चेचा मोठा मुद्दा ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं? हा कायद्याचा खरंच भ्रष्टाचार संपवण्यासाठी आहे का, की तपास यंत्रणा वापरून विरोधकांना पदावरून हटवण्यासाठी एक राजकीय खेळी आहे? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. आणि लोकशाही फक्त निवडणुकीवर चालत नाही, ती टिकते न्यायव्यवस्थेवर, स्पष्ट धोरणांवर आणि जबाबदारींवर. हा नवा कायदा खरंच लोकशाही स्वच्छ करेल की नवा वाद निर्माण करेल, हे वेळच ठरवेल. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि ट्रेंडिंग गप्पाला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.